अतिवृष्टी आणि दलदलीमुळे अनेक दिवस शेतकऱ्यांचे शेतात जाणे बंद होते, पण आता परिस्थिती सुधारताच शेतकरी शेतात गेले असता बटई डीपीची संपूर्ण लाईन आणि पोल जमीनदोस्त झाल्याचे स्पष्ट झाले. डीपी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांनी MSCB कार्यालयात लेखी अर्ज दिला, मात्र इतके दिवस झाले तरी MSCB कडून कोणतीही हालचाल नाही हे पाहून शेतकरी संतप्त झाले आहेत. पावसाळ्यात शेतकऱ्यांचा त्रास वाढू नये म्हणून बोर्डाकडून मेंटेनन्स ठेकेदार नेमले जातात, पण ठेकेदारांकडून आजवर कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने शेतकरी अधिकच त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांची मागणी एकच, डीपीची तात्काळ दुरुस्ती करून नवीन लाईन ओढून द्यावी, अन्यथा शेतीचे सर्व काम ठप्प होईल.